तुम्ही गाय कापतात असे म्हणत एका टोळ्याने तूर सोंगणाऱ्या शेतकऱ्यावर व महिलेवर जीवघेणा हल्ला करून गंभीर जखमी केले आहे. जखमींवर छत्रपती संभाजीनगर येथे घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी सहा जणांवर व इतर आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार पंधरा जानेवारीला सकाळी दहा वाजेच्या सुमारास मुमताज हरून कुरेशी व त्याचा भाऊ निसार हे स्वतःच्या मौजाबाद शिवारातील शेतामध्ये तूर सोंगत असताना साडे अकरा वाजेच्या सुमारास काही लोक लाठ्या काठ्या कोयता घेऊन त्यांच्या दुचाकीवर बसून शेतामध्ये आले. अचानक येऊन तुम्ही गायी कापतात असे म्हणून फिर्यादी व निसार याला मारण्यास सुरुवात केली. फिर्यादी मुमताज हात पाय व मानेवर लाकडी दांड्याने मारहाण केली व निसार मन्नार कुरेशी याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने डोक्यावर व खांद्यावर कोयत्याने मारहाण केली. आम्हाला मारणारे लोक पण त्यांच्या मागे पळाले. काही वेळाने निसार व मुले तसेच भाऊ रेहमान कुरेशी ही शेतामध्ये आले असता तोपर्यंत मारणारे लोक पळून गेले होते. या प्रकरणात मुमताज कुरेशी यांच्या फिर्यादीवरून अभि अंकुश लाहुरे, श्रीकांत नवदार, महेश कृष्णा गायकवाड, मयूर अशोक गुंजाळे, विनोद लोणे यांना अटक करण्यात आली आहे. यांच्यावर कलम तीनशे सात, तीनशे चोवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस व एकशे एकोणपन्नासनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक सत्यजित तायवाले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अझहर शेख हे करीत आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.